नमस्कार मंडळी, संक्रांत आहे आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. भोगीच्या दिवशी घरोघरी पारंपरिक भोगीची भाजी केली जाते. आज आपण अस्सल मराठमोळ्या चवीची चमचमीत भोगीची भाजी करणार आहोत. संपूर्ण बेत आहे. भोगी विशेष मौसूद मूगडाळीची तीळ खिचडी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी सुद्धा करणार आहोत. सर्वप्रथम भोगीची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इथे मी घेतलेला आहे ऊस, साल काढून एक दीड इंचाचे काप केले, नऊ दहा ऊसाचे काप आहे. दोन चमचे भिजवलेला काळा हरभरा, शक्यतो सोललेला जो हिरवा हरभरा असतो सोलाने ते घेतले जातात, तो मिळाला नाही म्हणून हा घेतला. अर्ध गाजर साल काढून एक दीड इंचाचे उभे उभे याचे सुद्धा काप केलेले आहे. सोबतच अर्धी वाटी वाल आहे, वाल छान शिरा काढून निवडून घेतलाय, याला घेवडा सुद्धा म्हटलं जातं. सोबतच अर्धी वाटी मी इथे फरसबी घेतलेला आहे, त्याचे सुद्धा एक इंचाचे काप केले. एक वाटी ताजा हिरवा मटार, कांदापात आहे, दोन वांगी आहे मस्त काटेरी, एक वाटी निवडून चिरून घेतलेली मेथी आहे, सोबत एक बटाटा आहे, एक टोमॅटो, एक कांदा, नऊ दहा बोरं आहे आणि दोन चमचे भिजवून घेतलेले शेंगदाणे आहे. बटाटा आणि वांगे मी चिरून घेणार आहे. वांग्याचे एकाचे चार भाग करेल, बटाटा सुद्धा साल काढून चिरून घेईल. अर्धी वाटी कांदापात आहे आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. यापैकी तुम्ही ज्या भाज्या घालत नसाल त्या नाही घातल्या तरीही चालेल, एक दोन भाजी नसली तरीही चालेल, अजून भाज्या वाढवल्या तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला मस्त चमचमीत लफतफीत रस्स्याची भाजी करायची आहे म्हणून एक वाटण करूया. चार चमचे गावठी तीळ, दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं, तीन चमचे कच्चे शेंगदाणे, नऊ दहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं साल काढून काप केलेले आहे. हे सर्व साहित्य मंद आचेवर छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. भाजताना तेल वगैरे घालण्याची गरज नाही, कारण या सर्व साहित्याला तेल सुटतं. खूप जास्त लालसर किंवा ब्राऊन करायचं नाही, नाहीतर भाजीचा रंग असा ब्राऊन येतो. तर हलक्या तांबूस रंगावर भाजायचं. तीळ चटचट उडू लागले की एका प्लेटमध्ये काढून गार करून घेऊया. हे साहित्य गार झाल्यानंतर यामध्ये थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या घालून पाणी घालून अगदी बारीक वाटण करून घ्यायचं. पाणी खूप जास्तही घालायचं नाही, गरजेनुसार थोडंसं पाणी घालून वाटण करून घ्यायचं आहे. आता भाजीला फोडणी करण्यासाठी तीन चमचे तेल गरम केले, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर फोडणीमध्ये सुद्धा आपल्याला एक चमचाभर तीळ घालायचे. फोडणीमध्ये तीळ घातले की छान खमंग दाताखाली येतात, मस्त लागतात. तीळ सुद्धा छान फुलले की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि आता कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. हिंग आवर्जून घाला, कारण आपण वेगवेगळ्या भाज्या इथे मिक्स केलेल्या आहे. कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घेतला. आता आपण वाटण घालूया. तर थोडंसं पाणी घालून छान असं बारीक वाटण केलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. संपूर्ण वाटण यामध्ये घालायचं. वाटण करताना खूप जास्तही पाणी घालू नका, नाहीतर हे वाटण परतताना खूप चटचट तेल बाहेर उडतं.
एकजीव करून घेऊया. लगेच सुके मसाले घालायचे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि दीड चमचा घरगुती काळा मसाला. लाल तिखट आणि मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. काळा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला किंवा घरातील कोणताही मसाला इथे तुम्ही घालू शकतात. आता सर्व साहित्य एकजीव करून मसाल्याला तेल सुटेपर्यंत मंद आचेवरती परतून घ्यायचं. इथे बघू शकतात मसाला छान परतला, मस्त रंग आलेला आहे. ज्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घोळवून यामध्ये घालायचं. छान एकजीव करायचं आणि पाणी घालून सुद्धा हे वाटण अजून दोन तीन मिनिटं तेल सुटेपर्यंत परतायचं, म्हणजे वाटणाची चव अजूनच छान येते. जितकं छान वाटण परततो भाजीची चव मस्त लागते. छान असं वाटण परतलं, मस्त रंग आलाय. आता यामध्ये भाज्या घालायच्या. तर दोन चमचे भिजवून घेतलेले कच्चे शेंगदाणे, एक वाटीभर ताजा हिरवा मटार, सहा सात बोरं आहे, जी कोणती बोरं मिळेल तुम्ही घालू शकतात. मेथीची भाजी, ऊस, हरभरा, बटाट्याचे सुद्धा साल काढून लहान लहान फोडी करून घेतलेल्या आहे. गाजर, घेवडा, फरसबी संपूर्ण भाज्या घालायच्या. वांगे सुद्धा मी काटे काढून एका वांग्याचे चार भाग करून घेतलेले आहे. मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले, ही वांगी सुद्धा घालायची. सोबतच बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो मस्त लालबुंद पिकलेला आणि मोठा घ्यायचा. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मस्त मसाल्यांचं कोटिंग भाज्यांवरती झालाय. या भाज्यांच्यासाठी मसाला अगदी परफेक्ट आहे. चवीनुसार मीठ घालून परत एकदा मिसळून घ्यायचं आहे आणि लगेच यामध्ये पाणी न घालता यावर झाकण ठेवून मंद आचेवरती एक पाच मिनिटं वाफ काढायची. असं केल्याने भाज्यांच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर छान उतरले जातात. एक पाच मिनिटं वाफ काढूया. गरज वाटल्यास झाकण काढून एकदा तळापासून मिक्स करू शकतात. तर इथे बघा एक पाच मिनिटं वाफ काढली, भाज्यांना मस्त पाणी सुटलेलं आहे. भाज्यांच्या आतपर्यंत मसाला छान मुरला असेल. त्यानंतर वरतून बारीक चिरलेली कांदापात घालून एकजीव करायचं आणि आता भाजी शिजण्यासाठी आणि रस्सा करण्यासाठी पाणी घालायचं. तर इथे मला मस्त लफतफीत रस्स्याची भाजी करायची आहे, जी बाजरीच्या भाकरीसोबत मस्त खाल्ली जाईल. तर मी इथे पावणे दोन ग्लास गरम पाणी घालते. पाणी गरमच घालायचं, गार पाणी घालायचं नाही. आता ही भाजी जर तुम्हाला कोरडी करायची असेल, सुकी, तर तुम्ही फक्त थोडंसं पाणी घाला, भाज्या शिजेल इतपत. भाजी तुम्हाला कशी करायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकतात. मला लफतफीत रस्स्याची भाजी करायची म्हणून मी पावणे दोन ग्लास पाणी घातलंय, जेणेकरून भाज्याही व्यवस्थित शिजेल आणि रस्सासुद्धा होईल. आता सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं. इथे मी ऊस घातलेला आहे म्हणून मी गूळ किंवा साखर घालत नाहीये, पण तुम्ही जर ऊस घातला नाही तर तुम्ही थोडीशी साखर किंवा गूळ यामध्ये घाला, कारण वेगवेगळ्या चवीच्या भाज्या आहेत. थोडंसं गूळ साखर जर घातली तर व्यवस्थित चव बॅलन्स होते, पचायलाही व्यवस्थित राहतात. आता रस्स्याला छान उकळी येऊ लागली आहे. मधी चमचा आडवा ठेवायचा, वरतून झाकण ठेवून मंद आचेवरती आता भाजी शिजवून घ्यायची. दहा बारा मिनिटात भाजी शिजली जाते.
आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण भोगी विशेष मऊसूत मूग खिचडी बनवूया. एक चमचाभर साजूक तूप घेतलंय. तूप गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की जिरे घालायचे. त्यानंतर एक चमचाभर तीळ घालायचे. भोगी विशेष खिचडी आहे तर तीळ आवर्जून घाला, मस्त लागते खिचडी. सात आठ ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालून छान असं लालसर होईपर्यंत परतायचं. छान परतून झालं की पाव चमचा हळद घालून एकजीव करून घ्यायचा आहे आणि आपल्याला यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर मी एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेणार आहे. दोन्ही मिळून दीड वाटी आहे, तर आपण दुप्पट पाणी घालतोय, म्हणजे इथे आपण तीन वाट्या पाणी घालतोय. तुम्हाला अगदीच मौसूत हवी असेल तर तुम्ही साडेतीन वाट्या पाणी घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण हे डाळ तांदूळ धुवून घेऊया. आमच्या इथे शक्यतो भोगीच्या दिवशी सालाच्या मुगडाळीची खिचडी केली जाते. तुम्ही तुमच्या इथे जशी करतात ती मुगडाळ घातली तरीही चालेल. मूगडाळ आणि तांदूळ आपण छान धुवून घेतलेले आहे. पाण्याला सुद्धा उकळी आली, त्यामध्ये हे डाळ तांदूळ घालायचे. छान असं एकजीव करून परत एक उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की कुकरचं झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर फक्त दोन शिट्ट्या करून गॅस बंद करायचा. मस्त मऊसूत तीळ खिचडी बनून तयार होते. आपली खिचडी होते तोपर्यंत भाजी सुद्धा शिजलेली आहे. आहा, काय मस्त रंग आलाय, सुगंध अप्रतिम येत होता. एकसंध अशी ग्रेव्ही झाली होती. भाज्या परफेक्ट शिजल्या होत्या. वांग देठामध्ये चेक करायचं, बटाटा चेक करायचा, मस्त असे शिजलेले आहे. सगळ्या भाज्या छान शिजल्या. भिजवलेला हरभरा सुद्धा मस्त शिजला होता. भरपूर कोथिंबीर घालून एकजीव करायचं. खाण्यासाठी तयार आहे आपली मस्त भोगीची भाजी. पण भाजीसोबत खाण्यासाठी तीळ लावलेली बाजरीची भाकरी करूया. तर भाकरी करण्यासाठी एका भाकरीला लागेल इतकं बाजरीचं पीठ घेतलं. चवीनुसार मीठ घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. साधंच पाणी घालायचं. बाजरीची भाकरी करताना गरम पाणी घालण्याची गरज नाही. शक्यतो बाजरीचं पीठ ताजंच वापरायचं. जास्त दिवस ठेवलेल्या पिठाची भाकरी ती कडवट लागते. पीठ मळून झालं की ताटामध्ये इथे आपण थोडंसं सुकं पीठ घातलेलं आहे. हातालाही सुकं बाजरीचं पीठ लावून भाकरी थापायची. थोडीशी थापली की त्यावर तीळ घालायचे आणि मस्त पातळ भाकरी थापून घ्यायची. तुम्ही नेहमीची भाकरी थापतात त्या पद्धतीने थापून घ्या. तीळ असे वरतून घातले की दिसायला छान दिसतात, खायलाही छान लागतात. भाकरी छान थापून झाली की तवा गरम केला, त्यावर भाकरी घालायची, वरतून पाणी फिरवायचं आणि वरतून सुद्धा तीळ घालायचे आणि मोठ्या आचेवरती वरतून भाकरी थोडीशी कोरडी होईपर्यंत भाजायची. जास्तही कोरडी होऊ द्यायची नाही, नाहीतर भाकरीला चिरा पडतात. भाकरी उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनेही मोठ्या आचेवर छान भाजायची. खालच्या बाजूने छान भाजली की उलटून घ्यायची. मस्त काठोकाठ फुगलेली टम्म अशी बाजरीची भाकरी सुद्धा तयार आहे. चला तर मंडळी, संपूर्ण भोगी विशेष बेत तयार आहे. चमचमीत अशी भोगीची भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, मूग डाळीची तीळ खिचडी, सोबतच तिळाची चटणी आहे आणि तीळवड्या ठेवल्या आहेत. तर संक्रांत विशेष तिळवडी, तिळगुळाचे लाडू, तिळगुळाची करंजी भरपूर रेसिपी चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याही बघा. या भोगीला माझ्या या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.